चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुराचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी आणि मल्य या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने जनतेला संकटातून मुक्त केले होते. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसाचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ देण्याची पद्धत आहे. त्यामुळे भगवान सूर्यदेवांना अर्घ उद्या आवर्जून द्यावा. आता षष्टीची म्हणजे चंपाषष्ठीचा जो शुभ मुहूर्त आहे तर त्याबद्दलची माहिती घेऊया की षष्ठी तिथीचे प्रारंभ कधी होणार आहे, समाप्ती कधी होणार आहे. षष्ठी तिथीचा प्रारंभ हा 6 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12:05 होणार आहे. षष्ठी तिथीची समाप्ती 7 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:05 होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार षष्ठी तिथी म्हणजेच चंपाषष्ठी ही आपल्याला 7 डिसेंबरला उद्या शनिवारी साजरी करायची आहे. कुलाचाराप्रमाणे ज्याच्या पूजेत सुगट व टाक असतात ते त्याप्रमाणे त्यांची पूजा करतात. नवरात्राप्रमाणेच दररोज फुलांच्या माळा वाढवण्यात अर्पित केल्या जातात. 6 दिवस नंदादीप लावतात. या दरम्यान घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणे, एकभुक्त राहणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण सुवासिनीला भोजनाला आमंत्रित करणे ह्या प्रकारचे सर्व उत्सव साजरे केले जातात. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याची भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. तसेच नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या घोडा, नंदी आणि कुत्र्या यांना देखील दाखवला जातो. खंडोबाची तळी भरून आरती केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळ्याची भाकरी आणि दही मीठ घालून केलेला कणकेचा रोगडा, वांग्याची भरीत, कांद्याची पात, लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार अशा मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. अशा पद्धतीने ही तळी भरली जाते. खंडोबाचे 5 प्रतीके आहेत. त्यामध्ये पहिलं म्हणजे लिंग, दुसरं तांदळा, तिसरं मुखवटे, चौथं मूर्ती, पाचवा टाक. टाक हा घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेली प्रतिमा असते. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलल्यानंतर तो फेडणं खूप महत्त्वाचं मानलं जातं.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबाचे नवरात्र आणि महालक्ष्मीचे उपवास देखील केले जातात आणि हे उपवास गुरुवारी केले जातात. मार्गशीर्ष महिना हा अनेक प्रकारच्या व्रतवैकल्याने भरलेला असतो. या महिन्यामध्ये आपण अनेक सेवा, उपासना, आराधना करत असतो. आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता नसावी. आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे त्यामध्ये नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, दारिद्र्य किंवा शत्रुत्रास. शत्रुत्रास म्हणजे काय? आपल्याबद्दल लोकांच्या मनामध्ये काय भावना आहे हे आपल्याला अजिबात माहीत नसतं. का तर लोकांना आपली झालेली प्रगती ही अजिबातच बघवत नाही आणि त्यामुळे ते जर आपल्या घरामध्ये आले किंवा त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागत असते, आपल्या घरातील मुलांना लागते, घरातील व्यक्तींना लागते. त्यामुळे कायम सतत घरामध्ये आजारपण, कटकट, भांडण, वादविवाद हे चालूच असतात. त्यामुळेच हे जे उपाय असतात तर ते आपल्याला करायचे असतात. उद्या शनिवार आहे आणि उद्या आहे चंपाषष्टी, तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहिला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम बघा, आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये काही असे उपाय सांगितले जातात. त्यामध्ये ह्या ज्या पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. पण प्रत्येकाला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये ते शक्य होत नाही. त्यामुळेच आपल्या ग्रंथांमध्ये हे उपाय सांगितले जातात की आपण ज्यावेळेस आपल्याच घरामध्ये आंघोळ करत असतो त्यावेळेस ह्या ज्या आंघोळीच्या पाण्यात आहे तर आपल्याला दोन वस्तू टाकायच्या आहेत आणि ह्या वस्तू टाकल्यामुळे कितीही त्रास असू द्या तर ते दूर होऊन भगवान नारायणाची, भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा प्राप्त होत असते. त्यांची कृपा आपल्यावरती प्राप्त झाली की मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सर्व दोष, दारिद्र्य, दुःख दूर होऊन आपल्या मनामध्ये ज्या काही नकारात्मक भावना आहेत, नकारात्मक शक्ती आहेत तर त्यासुद्धा दूर होत असतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? चंपाषष्ठीच्या दिवशी पृथ्वी तलावरती जे खंडोबा तत्व असतं, म्हणजेच खंडोबा हे भगवान शिवशंकरांचेच एक अवतार आहे. त्यामुळे जे शिवतत्व असतं तर ते हजार पटीने सक्रिय असतं आणि त्याच ज्या सकारात्मक तत्वांचा फायदा आहे तर तो आपल्याला व्हावा, आपल्या जीवनातील ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या दूर व्हाव्या, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आंघोळ करत असताना एक मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता आहे, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत ते आपण बघूया. सर्वात प्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे.
ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करा. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळी 8च्या अगोदर करायचा आहे. कारण बघा, आपल्या पुराणांमध्ये सांगितलेलं आहे की जी आंघोळ असते 8च्या अगोदरची तर ती माणसांची देवांची आंघोळ मानली जाते, पण 8 नंतरची जी आंघोळ आहे तर ती राक्षसाची आंघोळ मानली जाते. त्यामुळे रोज ज्यावेळेस आपण घरामध्ये आंघोळ करतो तर त्यावेळेस ती 8च्या अगोदरच आपली झाली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला सकाळी लवकर उठून सर्वात प्रथम उठल्या उठल्या खंडोबाचं स्मरण करायचं आहे, भगवान नारायणाचं, भगवान लक्ष्मीदेवींचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहे. सर्वात पहिलं उद्या भंडारा, भंडारा म्हणजेच हळद. हळदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, सर्वांना माहीत आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर खोबरं, खोबऱ्याचा तुकडा सर्वांना माहीत आहे की खोबरासुद्धा उद्या किती महत्त्वाचा आहे. खोबऱ्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. त्यामुळे हा एक खोबऱ्याचा तुकडा आणि थोडीशी हळद आणि त्याचबरोबर काळे तीळ ह्या ज्या 3 वस्तू आहेत तर ह्या 3 वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना हा जो मंत्र मी तुम्हाला पुढे स्क्रीनवरती देणार आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला म्हणून आंघोळ करायची आहे. भगवान विष्णूंचं खंडोबाचं स्मरण करायचं आहे आणि भगवान विष्णूंना सांगायचं आहे की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर करा. आता या मंत्राचा अर्थ काय आहे तर ज्या पवित्र नद्या आहेत त्यामध्ये गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी तर ह्या सर्व पवित्र नद्यांचं जल जे आहे तर ते माझ्या आंघोळीच्या पाण्यात आलेलं आहे आणि माझं आंघोळीचं पाणी हे पवित्र झालेलं आहे, माझ्या जीवनातील सर्व त्रास संपलेले आहे असा या मंत्राचा अर्थ आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तर तुम्ही नक्की हा जो मंत्र आहे तर तो म्हणून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होतील. भगवान विष्णूंची भरभरून आपल्यावरती कृपा होईल. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या 3 वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत आणि आंघोळ करायच्या आहे. करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.